जसा कांबळे सरांनी आमच्यावर विश्वास दाखवलाय तशी आम्ही संघटनेचं म्हणजे कार्य पुढे नेण्याचं काम करू आणि जास्तीत जास्त महिला जोडण्याचा प्रयत्न करू. आणि
तिसऱ्या वर्धापन दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी एक वर्ष झाले जॉईन झालेले या संघटनेला, पण मला खूप चांगले चांगले अनुभव आलेले आहेत. आम्ही आता नुकताच महिला दिनाचे कोर्टात गेलो होतो, कल्याण कोर्टामध्ये. आज मानव अधिकार म्हणलं का कोर्टाचा थोडा वकिलाचा थोडा नाराजी असते या विषयावर, पण आज आम्ही कोर्टामध्ये गेलो तर माझ्या इतर काही मैत्रिणी होत्या, त्या सुद्धा मला बोलल्या की ताई आम्ही सुद्धा या संघटनेमध्ये जॉईंट होऊ. म्हणजे आपल्या संघटनेविषयी त्यांना आपण एवढा नॉलेज दिलं, बाबा आम्ही काय करू शकतो. आम्ही फक्त महिलांसाठी नाही लढत, आम्ही सगळ्यांसाठी लढतो. पुरुष सुद्धा आमच्याकडे केसेस घेऊन येतात, मग त्यांना आमचा खूप अभिमान वाटला. अरुणाताई आणि मी आम्ही कोर्टात गेलो होतो. आज त्यांनी पण आमचे असे प्रोग्राम ठेवलेत का आम्हाला त्यांनी गेस्ट म्हणून अरुणाताई आणि मला त्यांनी कोर्टामध्ये गेस्ट म्हणून बनवलं.
नमस्कार, अ, सर्व मान्य मान्यवरांचे अभिनंदन आणि प्रकाश अ, कांबळे सरांचं पण अभिनंदन की अ, तीन वर्ष कंप्लीट झालेत अ, आता वर्धापन दिन आहे आज. आणि मला भारी याच्यासाठी वाटतं की मी ह्या संस्थेची एक अ, सदस्य म्हणा, जरी पद असलं तरी पण आपण एक स्वतःला सदस्य कार्यकर्ता म्हणूनच समजायचं असतं की त्यामुळेच आणि अ, आलेल्या अडचणींना आपण कसं सामोरी जातोय आणि सरांचे सल्ले, अ, त्यांचे ऍडवाइस आपल्याला राहणारच आहे, ते आपण पूर्णपणे अ, पार पाडायचे.
सोलापूरच्या केसला आम्ही अवघ्या पाच बायका होतो आणि अख्खं गाव आमच्या विरोधात होतं तिकडे. आणि भयंकर म्हणजे अं, अक्षरशः म्हणजे त्यांनी आम्हाला अडवून ठेवलं की तुम्ही इथून बाहेर जाऊन दाखवा आम्हाला. जर तुम्ही अं, एक मुलगी अडकलेली होती तिथे आणि तिची तीन मुलं होती आणि त्या ब- पुरुषाने दुसरी बाई आणून ठेवली होती घरामध्ये आणि ती मुलगी आपल्याकडे आली होती. आणि आम्ही तिचं सहकार्य करण्यासाठी इथून पाच जणी गेलो. कांबळे सरांचं कॉन्टॅक्ट होतं त्यावेळेला, आमची सिनियर होत्या, अं, त्यांचं कॉन्टॅक्ट होतं सरांबरोबर आणि प्रत्येक वेळेला आम्हाला सहकार्य करत होते सर. अगदी पोलीस स्टेशन पासून अगदी घरापर्यंत आम्ही अ, त्या गावापर्यंत, गावात जाऊन त्या मुलीची सुटका करून घेऊन आलो आम्ही इथपर्यंत. रात्री साडे अकरा बारा वाजता आम्हाला सोलापूर स्टेशनला गाडी मिळाली. तोपर्यंत आमच्या जीवात जीव नव्हता, कारण आमच्या मागून आमची गाडी पुढे चालत होती, आमच्या गाडी आमच्या मागून जवळजवळ पाच ते दहा बाईक मागून चालत होत्या. म्हणजे अशा वेळेला आणि जंगलातून आम्ही जवळजवळ दीड तासाचा प्रवास सोलापूर स्टेशन पासून त्या गावापर्यंत, आणि असं करून आम्ही अ, म्हणजे सरांच्या सहकार्य होतं आम्हाला आणि आम्ही अगदी सुखरूप बाहेर पडलो. आणि
आहे आणि कॉस्मोग्लोबल मानव अधिकार हा म्हणजे मानव अधिकारच नाव आहे त्याच्यामध्ये. तर एक आपण चांगले मानव होण्यासाठी काय काय केलं पाहिजे आणि स्वतः मानव चांगलं होऊन समाजासाठी काय केलं पाहिजे, ह्या संस्थेमध्ये आल्यानंतर मला खूप जाणीव झाली आणि सरांचं खूप सहकार्य मला लाभलेलं आहे आणि असंच सहकार्य लाभू द्या.
भारत माता की वंदे.